अरे वरती छोटे आहेत, हे बघा इकडे, हे बघा. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी रोशन कोकणी या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मंडळी आपण सर्वजण कसे आहात? मजेत ना? आणि मजेत असायला पाहिजे. आणि आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी आपल्याला माहीतच असेल की गावच्या ठिकाणी चिचण्या चिचण्याचा एक प्रकार आहे, चिचण्या आपल्याला आणायला जायचं आहे. आता मी मंदिराकडे जातोय, तर बघूया चिचण्या किती झाल्यात त्या. तर तुम्हाला दाखवतो चिचणी म्हणजे काय आहे. हे बघ, ही आहे चिचणी, याला आम्ही चिचणी बोलतो. हे बघा, ही आहे चिचणी. आता आपण चिचण्या आणायला आलो आहोत मंदिराकडे. तर आता आपण हा इकडे गवतबागी झालाय, या गवतामध्ये हे आहेत चिचण्या. हे बघा, हे बघा, ही चिचणी, याला चिचणी बोलतो. तुम्ही याला काय बोलता कमेंट्समध्ये जरूर कळवा. आता हे आपल्याला जमा करायचे आहेत, बघूया किती भेटतात त्या. भांबारलेत, भांबारलेत म्हणजे तयार झाल्यात. हे बघा, या चिचण्या आहेत. अजून बघूया किती भेटतात त्या. आणि इथलं दृश्य बघा, हे बघा, हे छान फुलं वाटतात ना. कसली फुलं आहेत माहीत नाही, पण दिसायला बघा किती छान वाटतात. तर आता आपण पाहूया किती भेटतात चिचण्या. हे चिचणे तयार झाले, या खायला या. अशी सोलायची याला, मस्त लागते. आणि हा इकडे आपल्या गावातील मुलांची ही पिच आहे, इथे आम्ही क्रिकेट खेळतो. सिमेंटची पिच आहे, हे बघा.
त्या पिचवरती अजून गवत, पिचवरती काही गवत झालं नाही, आजूबाजूला गवत आहे. सिमेंट असल्यामुळं इथे गवत काही वाढलं नाही. इथे आपण स्टंप ठोकतो आणि या गवतातून बघा ती पीच किती छान वाटते. हा इकडे गवत बघा किती झाले. सूर्य मावळतोय आणि बघा ही पीच बघा. हा आपला बी एस एन एलचा टावर आहे. रेंज येईल अजून महिना दोन महिने लागतील अजून. आणि हे आपलं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर. हे बघा हे. आणि त्याला अशा पद्धतीने पकडायचे हातामध्ये. आणि हे बघा हे टोक आहे ना, ते इकडच्या या साईडला घ्यायचं आणि अशी सोडायची आणि अशी खायची. त्यामध्ये बियाणं असतात ना, बेस्ट लागतं. तर आता आपण चिचण्या शोधूया. हा इथे एक भेटले, हे बघा एक तयार झाले. एवढ्या चिचण्या आपल्याला भेटलेल्या आहेत. तर मित्रांनो आता आपण चिचण्या जमवलेल्या आहेत. हे बघा एवढ्या चिचण्या भेटलेल्या आहेत. आता घरी जाऊन त्यांना छान प्रकारे काढतो, आपण निवांत बसून खाऊ शकतो. तर आता आपण घरी जाऊया. हे बघा आपलं मंदिर. आ उद्या सकाळी.
हे बघा दृश्य किती छान आहे ना. हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की नाचणीवरती कणसं आली नव्हती आणि हे बघा आता कणसं झालेली आहेत. इकडं वरी आहे, वरीची लोंब. हे बघा चिचण्या आपण घेऊन आलो आहोत. आणि हा आपला घराच्या समोर, आपल्या इकडे घर आहे, घराच्या समोर हा बगीचा केलेला आहे, शेती केलेली आहे नाचणीची, वरीची. आणि इकडे भेंडी आहेत आणि हे इकडे साईडला, या साईडला काकडे आहेत. काकड्या या वर्षी काय आपल्याला मिळाल्या नाही. हे बघा वरी. आणि हे बघा पक्षी बसलेत तारीवरती, छोटे आहेत. हे बघा इकडे एक. आणि संध्याकाळचं असं हे वातावरण बघा किती छान आहे. गरज ते पाऊस येईल वाटतो संध्याकाळपर्यंत. काकडीची पण रोपं लावलेली आहेत, बघूया काकडी झालेत काय. गेल्या टायमाला आलो होतो आपण तेव्हा काकडी काय भेटले नाही, आता पाहूया भेटतेत काय. गवतातून जावं लागतं. हे बघा ही भेंडी, भेंडी पण झालेत. काकडीचे ताणे झालेत, पण ताण्यावरती काकडी काय कुठे दिसत नाही. या गवतातून शोधावी लागतात काकडी. लगेच काकडी भेटेलच असं नाही, थोडे शोधली तर एखादी असली तर भेटेल. आहे वाटतं आपल्या नशिबात एखादी आहे. ही बघा, ही बघा काकडी, काकडी भेटलेली आहे एक. अजून बघूया भेटतेत काय.
नाही आहेत भावानो, एकच काकडी होती. हे बघा चिचण्या बघा किती झाल्यात. हे बघा दिसल्या, याला चिचणे बोलतो. हे पावसाच्या टायमाला या सीझनमध्ये जास्त होतात आणि खायला पण टाइमपाससाठी टाइमपाससाठी चांगल्या, म्हणजे निवांत जेवण झाल्यानंतर, रात्री जेवण झाल्यानंतर निवांत आपण टी व्ही बघत बघत खाऊ शकतो टाइमपाससाठी. हे कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये मिळणारी वनस्पती आहे आणि या चिचणी बोलतो आपण, भांबारले. हे बघा, हे बघा इकडे पण आपल्याला चिचण्या बऱ्यापैकी भेटलेल्या आहेत. हे बघा, आणि आता आपल्याला गवतातून जावं लागेल. हे बघा इकडे आपलं घर आहे, या घराच्या समोरच ही शेती आहे. आता आपण घरी जाऊया.
होता ना आजच्या दिवसात.
गरम
मी
जा सोलते नाही येतात काय? हं
नाही तोडून का दो
मला पण नाही, पहिला नव्हते यायचे, आता येतात. हे आमचे केतूबाय चिचण्या खात आहेत. केतू चिचणी खाऊन दाखव. आ हे बघा चिचणी आहे, हिला अशा साईडीने पक या साईडीने पकडायची आणि अशी सोडायची आणि अशी वाढायची. एक नंबर लागते या खायला, चिचण्या खायला या आमच्या गावच्या कोकणातल्या चिंच चिचण्या. हे बघा
तोडून ठेवायला बऱ्या पडतात.
जेवण झाल्याच्या नंतर मग केतू हळूहळू खाईल टी व्ही बघून ना.
इथं बसून खायच्या.
हं
पाऊस बीस पडेल ना आता. बहुतेक पाऊस
आणि हे बघ काय चेतूर बघ, ढेडर ढेडर काय बोला, हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर फिरते हेलिकॉप्टर वरती.
आम्ही पकडले आता बाटलीत आणले ते.
कधी पकडलेस?
किती बहुतेक आम्ही वीस पकडले हो. शा शाळेत बा तेरा पकडलं, इकडं सात पकडलं.
काय बोल? हं मग काय केलात? भाजी
हा सोडून दिले अहो.
भाजी करायची ना.
तर मित्रांनो, पक्ष्यांचा आवाज बघा किती गोड येतोय. संध्याकाळ झाले, सहा सात वाजलेत आणि सर्व पक्षी आता आरामासाठी या कलकीचा हा बेट आहे, कलकीच्या बेटावरती विसावायला आलेले आहेत. खेकाट्या खेकाट्या आहेत सर्व पक्षी. हे बघा इकडे बगले आलेत. पक्ष्यांचा चिवचिवाट झालाय. पक्ष्यांचा आवाज बघ किती येत आहे,
किलबिल किलबिल काय आता येईल वाटतं.
नाही येणार. आणि हा पक्ष्यांचा आवाज आपल्याला ऐकायला खूप बरं वाटतं. हे बघा किती छान आवाज येतोय. हम्म. आणि ही माझी आई चिचण्या खाते. आई चिचण्या दाखव ना खाऊन कशा खातात,
तुझ्या बघ कशा अशा खायच्या,
दाखव.
अशा वावा लायच्या.
<laughs> हे चिचण्या, याला चिचण्या बोलतात हा.
आता वातावरण वेगळंच आलं ना, पण मजा वाटते.
हम्म, हे बघा चिचणी आहे आणि आई बघा कशी खाते. हम्म, हम्म.
सीझन आले.
चिचण्यांचा सीझन आलाय आता. जेवण झाल्याच्या नंतर परत एकदा टी व्ही बघा, एक एका साईडला टी व्ही बघायची आणि एका साईडला चिचण्या खायच्या.
कृष्ण खायला जाते.
हा कार्यक्रम चालू असतो पावसाच्या सीझनमध्ये. आणि वातावरण बघा कसा एकदम काला काला झालाय. पाऊस येईल बहुतेक, गरजतंय. आणि त्यामध्ये पक्ष्यांचा आवाज बघा किती गोड आहे ना.
गरगल गरगल. आता नको, आपण बंद पाहिजे.
साडेसात वाजले, संध्याकाळ झाले आणि हवा सुटली आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे खूप. हे बघा वारा बघा किती सुटलाय आणि इकडे काला पण केलाय. हे बघा पक्षी बघा,
पप्पा मस्त आलं, असं वाटतं आग झाली आग.
हम्म लाल झालाय आकाश ना एकदम. हा ढग बघा कसे लाल भडक झाले.
बघा तिकडे
सूर्याचा प्रकाश पडला असतील ढगावरती, त्याच्यामुळे ते लाल वाटतंय. आणि पाऊस उडाला असा वाटतंय. पा मागाशी जास्त हवा, कितीतरी हवा येत होती आणि आता हवा बंद झाली, म्हणजे बहुतेक तरुण पाऊस दुसरीकडे कुठेतरी लागला असेल. आणि हे बघा, हे आपलं घर आणि हे आमचे केतू भाई केतन.
तेव्हा तिकडे अर्धे ढग बाहेर पडले, अर्धे ढग आतमध्ये.
हम्म ढग बघा मस्त वाटत ना, लाल झालेत.
आता असं वाटतं की सूर्यदेव पडत आहे, जवळ आले वाटतं.
हम्म.
सकाळ झाली.
आणि केतनभाईनी पण चिचण्या सगळी संपवल्या आहेत. चिचण्या संपवल्यास काय?
आहे.
हां, किती खाल्ल्यास?
असली आणि वाटेवर.
हम्म, तरी पण बराच खाल्ला नाही एकट्याने.
हम्म बीएसएनएलचा टावर चालू होईल आता. बीएसएनएलचा टावर चालू होईल आता.
अजून दोन महिने जातील.
नाही, एकच महिना आपला झालाय बाप्पा, फक्त मेन मशीन हे करायचे.
हम्म. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मित्रांनो, आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.